हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करते. तर भरपूर मैत्रिणींनी, भरपूर ताईंनी भरपूर साऱ्या कमेंट्स केल्या आहेत आणि त्या प्रत्येकीच्या प्रत्येक कमेंटवर मी व्हिडिओ बनवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये विचारलेल्या कमेंट्सपैकी मी थर्टी एट साईजचा आज ब्लाऊज कटिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्या आधी आपण थोडं मापांविषयी बोलून घेऊया. मापक कशी आणि को कोणत्या याचा कुठे वापर होतो ते आपण बघूया. आता आपल्याला सर्वप्रथम बघूया, हा आहे आपला टेप आणि हे आहेत इंच. मी म्हणजे फ्रंट कॅमेराने शूट करते म्हणून तुम्हाला जरा उलट्या साईडने दिसत असेल तर जरा समजून घ्या. तर हे झालं आपलं इंच. तर आपल्याला समजा आता ब्लाऊज आहे बत्तीस साईज, तर आपण त्याचा चौथा भाग कसा काढायचा हे ज्यांना जमत नसेल ना, म्हणजे काही असतात की ज्यांना ते चौथा भाग भागिले वगैरे हे असं ज जमत नसतं ना, तर त्यांच्यासाठी खास मी सांगते. तर चौथा भाग कसा काढायचा तर मी आज तुम्हाला दाखवते. हा झाला टेप आपली. मी माझा स्वतःचा माप घेऊन तुम्हाला दाखवते आज बघा. तर आपण इथे ते आपण छातीचा भाग ह्या ठिकाणी मोजत असतो. माझं माप येत आहे बघू शकता थर्टी सिक्स. तर छत्तीसचा चौथा भाग कसा काढायचा, हा आपण छत्तीस आहे ना त्याच्यावर आपण इथे बोट ठेवायचं आणि हा शून्य, हा शून्य छत्तीसच्या मागच्या बाजूला ठेवून असा दोन फोल्ड केल्यावर दोन फोल्ड केल्यावर बघा बघू शकता तुम्ही किती येते हे अठरा. हा झाला छत्तीसचा दुसरा भाग. आता आपण हा पार्ट अठरा परत छत्तीसच्या साईडला दुमडूया. म्हणजे हे झाले आता किती लेअर बघा, एक दोन तीन आणि चार, म्हणजे हा झाला छत्तीसचा चौथा भाग. चौथा भाग किती येतोय ते आपण आता बघूया. हे झालं शून्यापासून छत्तीसचा चौथा भाग आला, बघू शकता किती नऊ. अशा प्रकारे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने चौथा भाग बघू शकता. आणि आपल्याला तेच म्हणजे जर तुम्ही फॅशन डिझायनिंग कराल ना तर आपल्याला ते भागाकार वगैरे द्यायला सांगतात, म्हणजे हा फोर्थ पार्ट, सेकंड पार्ट, आठवा भाग असं हे सांगतात. तर ते जमत नसेल ना, मी तुम्हाला मापं लिहून देणारच आहे त्या याच्याशी, पण जर हा हे जर जमत नसेल ना तुम्हाला ते भाग वगैरे का हे करायला, तर ह्या टेपने तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. म्हणजे जर समजा आता बत्तीस असेल तर हे बघा, हे झालं बत्तीस, हा झाला बत्तीसचा दुसरा भाग म्हणजे आला किती सोळा, आणि हा बत्तीसचा चौथा भाग म्हणजे आला किती आठ. अशा प्रकारे आपण मापं काढू शकतो. आणि अजून एक उपयोग दाखवते मी, एक वस्तू कशी वापरायची ते ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे आहे आपलं फ्रेंच कर्व. हे बघा, याच्याने आपल्याला मुंड्याचा आकार, गळ्याचा आकार आणि कटोरीचा आकार, प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करताना तो प्रिन्सेस कटचा जो आकार असतो ना तो आकार हे देण्याची याच्याने आपल्याला कामं करता येतात. हे त्याच्यासाठी हे आवश्यक असतं. पण ज्यांना मा ज्यांना आकार देता येतात ना त्यांच्यासाठी आहे व्यवस्थित, पण ज्यांना नवीन शिकणाऱ्यांना ज्यांना आकार देता येत नाही तर याच्याने तुम्ही देऊ शकता.
मम्मी, आपण कुठे जातात ते?
हा बघा माझा मुलगा सारखा त्याचं बडबड सुरू असते सारखी मध्ये मध्ये, काय करते मम्मा काय.
हाय हाय. हॅलो.
ह्या प्र प्रमाणे तुम्हाला टेपने चौथा भाग कसा काढायचा ते समजलं असेल. आणि हा फ्रेंच कव्हरचा उपयोग मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि मी शिवलेले ब्लाऊज दाखवते बघा तुम्हाला. आता कटिंग नाही दाखवता आलं मला त्याचं.
मम्मी.
हे बघा, मी या ब्लाऊजची कटिंग दाखवली आहे वाटतं, मी व्हिडिओ टाकला आहे, पण मी स्टिचिंग नाही दाखवली दाखवू शकले त्याची. तर बघू शकता कसा आहे ब्लाऊज. ते आता जिम्मीचू म्हणून आलं आहे ना, त्या सा त्या साडीवरचं ब्लाऊज आहे मी. हे बॅकला याची हुक आहेत आणि फ्रंटला अशी डिझाईन आली आहे. फोर टक्स ब्लाऊज आहे. बघू शकता याच्यामध्ये स्लीवची कटिंग. ह्या ब्लाऊजचे कस्टमर घ्यायला आले ना की तेव्हा मी त्यांनी घातल्यानंतर तुम्हाला याचा फोटो दाखवते. खूप छान बसणार आहे ही स्लीव बघा. अशा प्रकारे इथे चुनट आले आहेत.
आणि जर याची कटिंग आणि स्टिचिंग जर पाहायची असेल ना तुम्हाला तर कमेंटमध्ये सांगा. असं अजून एक ब्लाऊज आहे, ते माझं स्वतःचं आहे, पण ह्या साडी अशा साडीवरचं, तर मी ब्लाऊज त तसं ब्लाऊज तुम्हाला शिवून दाखवते. कसं वाटलं ब्लाऊज? चला तर मग आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि सर्वांनी एवढ्या भरपूर साऱ्या कमेंट केल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते आणि तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांचे मी व्हिडिओ बनवून व्हिडिओद्वारे उत्तरं देण्याची कामं करणार आहे. तर चला मग बाय बाय, आपण आता व्हिडिओ ब्लाऊज कटिंगला सुरुवात करूया.
आज आपण अडतीस साईजच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. त्याची आपण मापं बघूया. पूर्ण उंची आहे ब्लाऊजची पंधरा इंच, छाती अडतीस, कमरघेर बत्तीस, शोल्डर पा सहा, मुंडा सहा, पुढील गळा सात, मागचा गळा दहा, बाही उंची आहे चार आणि दंडघेर आहे चौदा. ही झाली आपली बेसिक मापं. आता त्याच्यात काय ॲड करायचं ते बघूया. पंधरा अधिक एक इंच म्हणजे सोळा उंची. छातीचा चौथा भाग, छाती छाती आहे अडतीस, त्याचा चौथा भाग साडेनऊ, दोन इंच मार्जिन म्हणजे साडे अकरा. कमरघेर आहे आपलं बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग म्हणजे आठ, एक इंच टक्स आणि दोन इंच मार्जिन म्हणजे झाले अकरा. शोल्डर जसं आहे तसं मुंढा, मागचा गळा, पुढचा गळा जसा आहे तसा घ्यायचा. आणि बाही उंची आहे चार, त्याच्यात एक इंच ॲड करायचं म्हणजे पाच घ्यायचा. आणि दंडघेर आहे आपला चौदा, चौदाचा अर्धा म्हणजे सात अधिक दोन इंच म्हणजे झाले नऊ. ही झाली आपली मापं. आता आपण कापडावर कटिंग करायला घेऊया. आता आपण खालून खालच्या साईडने एक सरळ रेषा आखून घेऊया. आपण ब्लाऊजची उंची पंधरा, त्याच्यात एक इंच ॲड करून पंधरा आणि साडे अकराचा असा चौकोन तयार करून आयत तयार करून घ्यायचा. सोळा आणि साडे अकराचा. आणि हे आपलं शोल्डर आहे सहा, मुंडा आहे सहा, छातीचा चौथा भाग साडेनऊ अधिक दोन इंच म्हणजे साडे अकरा. साडे अकरावर मार्क करून घेऊया.
आता आपला कमर घेर आहे आठ, बत्तीस आहे, बत्तीसचा चौथा भाग म्हणजे आठ, एक इंच टक्सचा आणि दोन इंच मार्जिन. मुंढ्याचा आकार देताना मागच्या पार्टला दीड इंच तिरकस ठेवून मार्क करून घ्यायचं. हे बघा असं. ज्यांना डायरेक्टली आकार देता येत असेल येत नसेल ना त्यांनी फ्रेंच कर्वचं असतं ते आपल्याला शिलाईच्या कोणत्याही दुकानामध्ये मिळेल. हे बघा अशा प्रकारे ठेवून असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा कुठेही तुम्हाला इझिली अवेलेबल असेल ते, आणि जर नसेल मिळत तुम्हाला जवळपास कुठे तर ऑनलाईनही घेऊ शकता. आता आपण गळ्याची रुंदी बघूया. गळ्याची रुंदी अडीच नाही घ्यायची आणि तीन पण नाही घ्यायची, अडीच आणि दोन दोन पॉईंट. दहा इंच ला उंची गळ्याची, तीन इंच खालच्या साईडला घेऊया, साडेतीनही घेऊ शकता. त्याच्यासाठी आपल्याला वरच्या साईडने मग अडीचवरच मार्किंग करावी लागेल, पण आपल्याला गळा जास्त पसरट नको आहे. बघा अशा अशा याच्याने आकार देऊन घ्यायचा. जर येत नसेल डायरेक्टली तर तुम्हाला आकार द्यायला जमत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर येत नसेल आणि नवीन शिकणारे असाल तर याचा आपण वापर करू शकतो. आता आपण कटिंग करून घेऊया. अशा प्रकारे अगदी फिनिशिंगमध्ये कटिंग करून घ्यायची. हा झाला आपला मागचा भाग कटिंग. याला पण खालच्या साईडने व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कटिंग करून घेऊया. ब्लाऊज कटिंग करणं काहीही अवघड नाही, फक्त आपल्याला छातीचं माप लक्षात ठेवायचं आहे. प्रत्येक ठिकाणी ज्या साईजचं ब्लाऊज आपण कटिंग करणार आहोत त्याचं छातीचं माप लक्षात ठेवायचं, त्याचा चौथा भाग हा लक्षात ठेवायचा. आणि मी तुम्हाला आता ते सविस्तर व्हिडिओ घेऊन येणार आहे, चौथा भाग म्हणजे काय आहे, चौथा भाग कसा निघतो, कसा काढायचा असतो, हे हा सविस्तर मी त्याच्यावर एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. तुम्हाला बघा बघायला आवडेल तर तसं कमेंट करून सांगा.
ते भाग कसे काढायचे असतात आणि ते कसे लक्षात ठेवायचे असतात की तुम्हाला पेपर पॅटर्नची गरज पडणार नाही, तर ते मला सांगा, मी तर त्याच्यावर सविस्तर व्हिडिओ घेऊन येईल. असा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. फ्रंट पार्ट कटिंग करण्यासाठी कापडही जास्त लागत नाही आणि व्यवस्थित कटिंगही होतं. आपल्याला ते पेपर पॅटर्न कुठे ठेवू कुठे नाही याच्या विचारानेच आपला तो ब्लाऊज कटिंग करताना तर अर्धा तास असाच वाया जातो की आता हे कुठे ठेवायचं कुठे ते ठेवायचं, मग कसं कापड उरेल कसं नाही त्या विचाराने. हे बघा, असा हा अर्धा इंच खोल असा फ्रंट पार्टसाठी आकार देऊन घ्यायचा. आपला पुढचा गळा आहे सात, सातवर अशी सरळ मार्किंग करून घ्यायची पुढच्या गळ्यासाठी. आपली योकपट्टी याच्यातून निघत नाही, आपल्या योकपट्टी वेगळी काढावी लागते, म्हणून आपण खालच्या साईडने अडीच आणि मार्जिनच्या साईडने दोन इंच अशी मार्किंग करून घ्यायची. या साईडने अडीच आणि मार्जिनच्या साईडने दोन अशी मार्किंग करून एक सरळ रेषा आखून घ्यायची. तुम्हाला समजण्यात काही प्रॉब्लेम येत असेल ना तर मला विचारा, मी सांगेल तुम्हाला समजावून. हे बघा, मार्जिनचे दोन इंच सोडले आणि त्याच्यापुढे हे तीन इंच सोडून जो पुढचा भाग उरतो तो आपला कटोरीसाठी कटोरी काढण्यासाठी उपयोगी येतो आपल्याला. इथून अडीच आणि वरच्या साईडने गळा जास्त डीप आहे म्हणून दीड घेतो आपण. असं नॉर्मली एक घेतो ना, तर आता गळा डीप असल्यावर दीड घ्यायचं. हे बघा, आता कटोरीचा हा आकार आपला, हा पण आकार आपल्याला त्या फ्रेंच कर्वने देता येतो. हे बघा, असा कटोरीचा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे साईड पीसला ह्या कटोरी जॉईंट होते त्या पार्टला. कापडही जास्त लागत नाही आणि कुठे कापड म्हणजे असं वेस्टेज पण जात नाही, व्यवस्थित कटिंग होतं. अशा प्रकारे कटिंग करून घ्यायची. असा कटोरीचा आकार व्यवस्थित आला पाहिजे. बघा, जो आपण अर्धा इंच खोल घेतलाय ना भाग, तो कट करायचा आपल्याला पुढच्या भागासाठी, फ्रंट पार्ट.
अजिबात ब्लाऊज उतरणार नाही आणि व्यवस्थित बसेल अशा प्रकारे कटिंग केल्यावर. आता आपण योगपट्टी काढून घेऊया. योगपट्टी काढताना आपण छातीचा चौथा भाग आणि मार्जिनचे दोन इंच हे लक्षात ठेवायचं असतं. छातीचा चौथा भाग जो असेल, कमर कमरघेरचा सॉरी कमरघेरचा चौथा भाग, कमरघेर किती असेल ना त्याचा चौथा भाग काढायचा आणि चौथा भाग आणि मार्जिनचे दोन इंच. म्हणजे आता याच्यावर आपल्याला कमरघेरचा चौथा भाग आपला आहे आठ, आठ अधिक दोन म्हणजे दहा इंचची योगपट्टी काढायची आहे. दहा इंच हां
पकाले.
साडेतीन इंचची, तीन इंच, हे झाली आपली योगपट्टी. आता कटोरी कट करून घेऊया. कटोरी कट करणं ही अगदी सोपी प्रोसेस आहे, फक्त तुम्ही एकदा लक्ष देऊन बघा व्यवस्थित. आपण जसं भूमितीमध्ये शिकत होतो तोच प्रकार आहे, फक्त एकदा लक्ष देऊन बघा. आपल्याला आता आपलं ब्लाऊज आहे अडतीस साईजचं, अडतीस साईजचं ब्लाऊज आहे. जर समजा अडतीस साईजचं ब्लाऊज आपल्याला आपण आपल्याकडे येतात ना लेडीज, तेव्हा आपण लक्ष देऊन म्हणजे आपण बघायचं, आपल्याला ब्लाऊज शिवतो म्हणजे आपल्याला बघितल्याने समजलं पाहिजे. जर छातीचा उभार हा जास्त असेल किंवा कमी असेल, जास्त असेल तर आपल्याला कटोरी कट करताना छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. म्हणजे जर अडतीस साईजचं ब्लाऊज आहे आणि त्यांचा त्या अडतीस साईजच्या मापाप्रमाणे जर छातीचा उभार आहे व्यवस्थित जास्त आहे तर आपण साडेनऊ इंचाचा चौकोन तयार करून घ्यायचा. आणि जर अडतीस मापानुसार जर छातीचा उभार जर कमी असेल तर आपण नऊ इंचाचा चौकोन तयार करून घ्यायचा. आता मी नऊ इंचाचा बॉक्स तयार करून घेतला आहे.
साडेनऊ इंचाचा घेतलेला नाही. जर तुम्ही ब्ला ब्लाऊज कटिंग करत असाल आणि अडतीस साईजच्या मापानुसार बस्ट पॉईंटचं जास्त असेल तर आपण साडेनऊचं घ्यायचा चौकोन आणि कमी असेल तर नऊचा. हा बघा, नऊचा बॉक्स तयार करून घेतला आहे. ए बी सी डी असे चार पॉईंट आहेत, बी सी आणि डी. नऊ नऊ आणि नऊ असं म्हणजे चारी बाजूने नऊ नऊ असा इंचाचा हा चौकोन तयार केला आहे. तर ए पासून अडीच इंच, प्रत्येक साईजला हेच माप लक्षात ठेवायचं, अडीच इंच अडीच इंच असं तिन्ही बाजूला, म्हणजे ए बी सी तीनच बाजूला आपल्याला अडीच इंचावर मार्क करायचा आहे आणि ए आणि सीचा मध्य काढायचा आहे. हे बघा सेंटर पॉईंट. आता ते अडीच इंचापासून सेंटर पॉईंटपर्यंत क्रॉस रेषा, इथे पण अडीच इंचापासून सेंटर पॉईंटपर्यंत अडीच रेषा. आणि जर तुम्हाला डायरेक्टली आकार देणं जमत नसेल तर हा साईड पीस ठेवायचा आणि त्याच्यानुसार कटोरीचा आकार देऊन घ्यायचा. बघा अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज कटिंग करून शिवून बघा आणि मग मला कमेंट करून कळवा.
पाणी.
अशा प्रकारे कटोरी कटिंग करून घ्यायची. आपल्या छातीचा चौथा भाग जितका असतो त्याच भाग त्याच याचा त्याच मापाचा आपण त्याच मापाचा चौकोन तयार करून घ्यायचा असतो आणि त्याला तिन्ही बाजूने अडीच अडीच इंच टक्स देऊन तर त्या प्रकारे आकार देऊन कट करून घ्यायचं असतं. हे बघा, आपण आता पावणे दोन इंचाचा टक्स देणार आहोत, कारण की अडतीस साईजचं ब्लाऊज आहे म्हणून आणि उंचीला पण ब्लाऊज जास्त आहे म्हणून तीन इंचाचा टक्स देणार आहोत. तीन आणि पावणे दोन या प्रकारे आपण टक्स देणार आहोत. अडतीसपेक्षा कमी असेल तर आपण दीड इंचाचा दीड इंच रुंदी आणि उंचीप्रमाणे टक्स देतो. तर आता ब्लाऊजची उंची पण जास्त आहे आणि अडतीस साईजचं ब्लाऊज आहे म्हणून आपण पावणे दोन आणि तीनचा असा टक्स देणार आहोत. बघा कटोरी कशी आहे. कटोरी उंचीला पण कमी पडत नाही, रुंदीला पण कमी पडत नाही, अगदी व्यवस्थित बसते. मी या ब्लाऊजची कटिंग पण तुम्हाला दाखवणार आहे. भरपूर ताईंनी कमेंट केलं होतं की अडतीस साईजचं ब्लाऊज कटोरी ब्लाऊज कटिंग दाखवा म्हणून.
बघू शकता गळा पण जास्त कमी पण नाही आणि जास्त हे पण नाही, डीप पण नाही. हे बघा, अशा प्रकारे ब्लाऊजची कटिंग येणार आहे. बाहेर मुलं खेळत आहेत ना, तर थोडाफार आवाज येतोय, जरा समजून घ्या. आता आपण बाहीची कटिंग करूया. बाही आहे आपली चार इंच उंची, तर चारमध्ये एक ॲड करून आपल्याला पाच इंच उंची घ्यायची आहे. आणि बाहीची घडी म्हणाल तर छातीचा चौथा भाग. कोणतंही ब्लाऊज कटिंग करताना आपण छातीचा चौथा भागच लक्षात ठेवला पाहिजे, म्हणजे आपल्याला कटिंग ही जमली म्हणून समजा, कुठेही कमी पडत नाही अशी बाही कटिंग केल्यावर. मी लवकरात लवकर तुम्हाला या ब्लाऊजची स्टिचिंग पण दाखवण्याचा प्रयत्न करते. आता दंडघेर, दंडघेर येणार आहे आपलं सात इंच, दंडघेरचा अर्धा आणि दोन इंच म्हणजे नऊ इंच, आणि खालच्या बाजूने दोन इंचावर मार्क करून घ्यायचं आणि हे मार्जिनचे दोन इंच, मार्जिनचे दोन इंच आणि इथूनही मार्जिनचे दोन इंच. हे बघा, अशी स्टिचिंग येणार याच्यावर. आणि ही कटिंगची साईड, तर वरच्या बाजूने दोन इंच आणि अशा प्रकारे जोडून घ्यायचं. याचा मध्य काढायचा. अजून तुम्हाला कशा प्रकारचे ब्लाऊज कटिंग तुम्हाला बघायचे आहेत ते कमेंट करून सांगा. आणि प्लीज व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि याच्यापुढेही चांगले चांगले कटिंगचे व्हिडिओ बघायचे असतील, स्टिचिंगचे डिझाईन काही बघायचं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्यावर व्हिडिओला लाईक देऊन जात जा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा आणि व्हिडिओ आवडले तरीही कमेंट करून कळवा, म्हणजे मला प्रोत्साहन मिळेल तुमच्यासाठी नवीन काही घेऊन घेऊन येण्यासाठी. आणि
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला प्रोत्साहन द्या. बघा अशा प्रकारे बाहीची कटिंग पण झालेली आहे. आपण वेगवेगळे पॅटर्न ते पेपर पॅटर्न ठेवून जेव्हा कटिंग करतो ना तेव्हा काय होतं की आपल्याकडे फक्त असं ब्लाऊजची उंची वगैरे माप तर एक असतं, म्हणजे छत्तीसचं माप असेल. मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलते. चला तर ही झाली आपली कटिंग.
चला तर मग आपण आता कटिंगचा व्हिडिओ पाहिला असेल तर कटिंग आवडली असेल आणि मी मी दिलेलं मी दिलेली माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.